फडणवीस राजकीय करिअर खलास करून टाकेल, सरकार उलथवून टाकेल असं जरांगे पाटील यांनी म्हटलं होतं आंतरवाली सराटीमध्ये असताना. आता मुंबईमध्ये आझाद मैदानावर ते धडकी भरवणारं उपोषण करत आहे. आता जरांगे पाटील यांनी गोळ्या खाईल परंतु आरक्षण मिळवेनच असा निर्धार केलेला आहे. मग त्यांनी म्हटल्याप्रमाणे महायुतीमध्ये खरोखरच या क्षणाला या आरक्षणाच्या आंदोलनाच्या निमित्ताने फूट पडलेली आहे. ती कशी यावर आपण चर्चा करणार आहोत. म्हणजे मुख्यमंत्री devendrafadanvis त्यांचा भारतीय जनता पार्टी हे आंदोलन हाताळत आहे. उपमुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री ajitpawar हे स्वतंत्रपणे आपल्या आमदार खासदारांच्या करवी जरांगे पाटील यांना बळ पुरवत आहे. आणि हे दुसरं तिसरं कोणी नाही तर एरवी मुख्यमंत्र्यांची स्तुती करणारे ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी या गोष्टीला दुजोरा दिलेला आहे. ते उद्वेगामध्ये भले बोलून गेले परंतु त्यांनी सत्य काय ते सांगितलेलं आहे की ajitpawar यांच्या राष्ट्रवादीचे नेते कशा प्रकारे जरांगे पाटील यांना मदत करत आहेत आणि हे विधान आपण जबाबदारीने करत आहोत हे सांगायला देखील हाके विसरलेले नाहीत. आणि एकूणच या क्षणाला या क्षणापुरती का होईना परंतु महायुतीमध्ये कशी फूट पडलेली आहे या संबंधी आपण थोडक्यामध्ये बोलू. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो. आता शरद पवारांचं मौन बोलकं आहे, ते कसं आहे, बोल कसं बोलतंय ते, हे जरांगे पाटील यांच्या मागे हे जी काही गर्दीचा अलोट असा महापूर हा मुंबईच्या सागरामध्ये मिसळलेला आहे त्यावरून दिसतंय. आणि मग हे सगळं शरद पवारच करतात असं प्रमाणपत्र कोण देत आहे तर भारतीय जनता पार्टीचे सगळे नेते देत आहेत. स्वतः मुख्यमंत्री देत आहेत, त्यांचे सगळे नेते देत आहेत. sharadpawar, sharadpawar, sharadpawar म्हणजे एक अर्थाने काय की शरद पवारांची काय राजकीय जादू आहे ती त्यांनी मान्य केलेली आहे असं समजायला हरकत. आता ajitpawar हे शरद पवारांचे नात्याने पुतणे जरी असले तरी राजकीय विरोधक आहेत. त्यांनी आपला स्वतंत्र सवता सुभा हा रचलेला आहे, स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष झालेले आहेत, घड्याळ चिन्ह घेऊन झालेले आहेत आणि भारतीय जनता पार्टी बरोबर जायचं हे शरद पवारांनीच सुचवलं होतं वगैरे वगैरे असे त्यांनी सगळे आरोप केलेले. आता कुणी आमदार घ्या, म्हणजे प्रकाश सोळुंके घ्या, संग्राम जगताप घ्या, राजू नवघरे घ्या, विजयसिंह पंडित घ्या, हे नावं समोर आलेले आहेत. हे उघडपणे त्यांनी जरांगे पाटील यांना मदत केलेली आहे. गाड्या घोडे सगळे अन्न पाणी सगळी रसद पुरवलेली आहे. विजयसिंह पंडित, मदन प्रकाश सोळुंके यांनी तर व्यासपीठावर जाऊन आपले छायाचित्र काढलेले आहेत, जाहीर काढलेले आहेत. त्याच्यामुळं मग ही महायुतीमध्ये ही त्या अर्थाने ही फूट पडलेली आहे. म्हणजे एसईबीसीचं आरक्षण दिलं दहा टक्के महायुतीच्या सरकारने, मुख्यमंत्री होते eknathshinde, मग एसईबीसीचं आरक्षण दिलंच पाहिजे दहा टक्के, यासाठी सर्व पक्षीय बैठक घेण्यात आली आणि त्या सर्व पक्षीय बैठकीमध्ये सगळ्याच नेत्यांनी त्याला होकार भरला. तसं ते विधेयक बिनविरोधपणे विधिमंडळामध्ये संमत झालं होतं. तरी देखील मराठा समाजाचं समाधान झालं नाही आणि मनोज जरांगे पाटील यांचं तर झालंच नाही. त्यांनी हे आरक्षण त्याच वेळेला धुडकावून लावलं, कारण की ते पन्नास टक्क्याच्या वर आहे, ते टिकणार नाही असा त्यांचा ठाम विश्वास. मग आता आपापल्या मतदारसंघामध्ये आपापल्या गड्या सांभाळायच्या, आपल्या हवेल्या सांभाळायच्या, आपला मतदारसंघ, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, पुढे आपल्याला दोन हजार एकोणतीस मध्ये निवडणूक लढवायची आहे. मग आता शरद पवारांचे बजरंग बाप्पा, संदीप क्षीरसागर हे तर उघडपणे मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत सुरुवातीपासून आहे. मग त्यांच्या समोर आपला पुन्हा निभाव लागला पाहिजे वेगवेगळ्या आपल्या मतदारसंघामध्ये. त्या दृष्टीने आपण काय केलं पाहिजे, beed जिल्ह्यामधलं हे सगळं वातावरण आणि जो या आरक्षण आणि एकूणच परिस्थिती, सध्याची सामाजिक राजकीय परिस्थिती म्हणजे beed जिल्हा हा फार महत्वाचा आहे. आणि या beed जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? हे ajitpawar. अजित पवारांनी प्रकाश सोळंके आणि विजयसिंह पण पंडित गेवराईचे या दोघांच्याही मतदारसंघामध्ये जाऊन अलीकडच्याच काळात मोठमोठे कार्यक्रम घेतलेले आहेत पक्षाचे. आणि हे दोन्ही नेते हे सरकार सत्ता आपण सत्तेमध्ये सत्तेमध्ये आहोत हे विसरून जरांगे पाटील यांच्या सोबत कसे जातात हो?
आता तुम्हाला स्थानिक संदर्भ वेगळे आहेत वगैरे असं काही म्हणण्याचा इथे काही प्रश्न येणार नाही, येत नाहीये. त्याच्यामुळे तो भंग झालेला आहेच, महायुतीच्या वचनाचा तो भंग झालेलाच आहे. आणि मग लक्ष्मण हाके हे बोललेत की ajitpawar यांची सगळी मदत, यांच्या लोक नेत्यांची मदत ही जरांगे पाटलांना होत आहे, हे स्पष्ट बोललेलं आहे. आता मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी काही वेळापूर्वी प्रसार माध्यमांना सांगितलं की सरकारची जबाबदारी आहे, समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या लक्षात घेतल्या पाहिजे. जे आम्ही करू शकत होतो ते भरभरून मराठा समाजासाठी केलेलं आहे. आता याच्यातून काय मार्ग काढता येईल, आम्ही तिघेही म्हणजे eknathshinde, ajitpawar आणि मी, आम्ही तिघे बसून ते ठरवू वगैरे असं. परंतु एक सांगा की ज्या पद्धतीने मुख्यमंत्री eknathshinde यांनी वर्षावर बैठका घेतल्या होत्या त्या काळामध्ये, मंत्रालयामध्ये घेतल्या होत्या, वर्षावरच्या बंग वर्षा बंगल्यावरच्या बैठकांना भलं devendrafadanvis कधीच आले नाहीत, परंतु इतर अनेक बैठकांमध्ये होते. जसं अगदी लाठीमार ज्या वेळेला झाला होता त्या वेळेला तिघांनी एकत्र येऊन प्रसार माध्यमांना ही सगळी परिस्थिती सांगितली होती. परंतु आज कुठेही हे तिघे जण गेल्या चोवीस अठ्ठेचाळीस तासामध्ये एकत्र येऊन बोललेले नाही. ते बोलले कधी? त्यांनी वर्षा बंगल्यावर खल केला तास दीड तास. जरांगे पाटील यांनी जो निर्धार ठामपणा दाखवला की मुंबईला येऊन धडकणारच, त्याच्या दोन दिवस आधी वर्षा बंगल्यावर बैठक घेतली या तिघांची. आणि मग त्याच्यामध्ये eknathshinde यांच्यावर खास करून दबाव आणला गेला की तुम्हाला आता बा तुमचे खास ओ एस डी पाठवा, उपचार करा, अमुक करा, रसद पुरवा, प्रताप सरनाईक, उदय सामंत, संदीपान भुमरे वगैरे काही नाही, हे तुम्ही सांगा. आणि आज दरेगावचा दौरा रद्द करून गेल्या दोन दिवसापासून eknathshinde मुंबईमध्ये आणि ते बोलले की जे जे करता येईल ते ते आम्ही करू, ओबीसी मधून मात्र आरक्षण देता येणार नाही, हे खास करून त्यांनी अंडरलाईन करून सांगितलं. ही वेळ ही एकनाथ शिंदेंवर आणली कोणी? तर आता बघा, आज संध्याकाळी गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी लालबागचा गणपती, नवसाचा गणपती पावला पाहिजे. हे सरकारवर जे संकट आलेलं आहे, ट्रिपल इंजिनच्या सरकारवर जे संकट आलेलं आहे ते दूर करावं यासाठी केंद्रीय गृहमंत्री amitshah आता मुंबईमध्ये येऊन दाखल होत आहे. आणि मग ते सांगतील मग हे सल्ला देतील की आता मुंबईमध्येच हे मराठा वादळ येऊन धडकलेलं आहे, आपण marathwada मध्ये ज्या ज्या वेळेला प्रचाराला गेलो त्या त्या वेळेला भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना बूथवर कशा प्रकारे काम करा हे सांगितलं. आणि हे आंदोलन वगैरे काही नसतं. गुजरातमध्ये आम्ही कसं पटेलांचं आंदोलन शिताफीने हँडल केलेलं आहे, निवडणुका जिंकलेल्या आहे आणि त्याचप्रमाणे आम्ही devendrafadanvis यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे, ते आंदोलनाचं बघतील असं भाजपच्या पदाधिकाऱ्यांना ज्या वेळेला रामा इंटरनॅशनल हॉटेल, छत्रपती संभाजीनगरचं पंचतारांकित हॉटेल, तिथं सांगत होते amitshah, आणि त्याच रोडवर, त्या जालना रोडवर भला मोठं बॅनर, ते होर्डिंग लागलेलं होतं. ते होर्डिंग काय होतं? ते होर्डिंग होतं की शिंदे सरकार मराठा सरदार, असं ते हेडिंग होतं. म्हणजे हे हे लक्षात घ्या. मग एकाएकी आता eknathshinde जरी उपमुख्यमंत्री असले तरी त्यांना ज्या पद्धतीने वागवलं जात आहे, आणि मनोज जरांगे पाटील बोलून गेलेले आहेत की त्यांना कामच करू देत नाहीत devendrafadanvis, हे सगळं बोलून गेलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये eknathshinde हे जरांगे पाटलांना सहकार्य करताना हात आखडता घेतील असं शक्य आहे का? ते अजिबात शक्य नाही. त्याच्यामुळे ही हे फुटीचं म्हणजे दोघंही ajitpawar आणि eknathshinde हे त्या अर्थाने devendrafadanvis यांना या आरक्षणापुरता का होईना जरांगे पाटील या वादळाच्या पुढे आपलं काही खरं नाही, निभाव लागणार नाही पुढच्या काळामध्ये, हे लक्षात घेऊन दरवेळेला लाडकी बहीण, वोटिंग, अमुक, ईव्हीएम, हे योजना, घोषणा हे काही कामाला येणार नाही. आपल्याला शेवटी गावागावातला माणूस महत्वाचा आहे. आणि मग तो गावागावातला माणूस जो आहे तो आता राजधानीमध्ये येऊन उभा राहिलेला आहे, मंत्रालयाच्या समोर येऊन तो घोषणा देतोय, गेटवे ऑफ india ला घोषणा देतोय, सी एस एम टी वर जाऊन घोषणा देतोय आणि आझाद मैदान त्या गर्दीने कसं आहे एकदम काटोकाट भरून गेलेलं आहे, ओसंडून वाहत आहे. अशा परिस्थितीमध्ये जर या समाजाच्या भावना त्या अर्थाने आपण लक्षात घेतल्या नाही आणि त्यांना जर आपण सहकार्य केलं नाही तर हे आपल्यावर उलटू शकतं राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या. मग काय, आता अजित पवारांना बघा, ते मुख्यमंत्री eknathshinde असताना त्यांनी ज्या वेळेला ते हे बळ दिलं की जरा पूरक भूमिका घेतली, त्यावेळेला ajitpawar काही बोलत नव्हते आणि बारामतीमध्ये मोर्चे निघाले, मराठा मोर्चे, आणि अजितदादा अजितदादा बाहेर पडा बाहेर पडा अशा घोषणा दिल्या गेल्या होत्या.
हे लक्षात घ्या. आणि मग याचा सगळा विचार करू आपले राजकीय गणित कुठं चुकायला नको. जसं आपण आता आज सकाळी एक व्हिडिओ केलेला आहे की दादांनी दरडावलं म्हणून छगन भुजबळ गप्प बसलेले आहेत की आता पक्षाचं नुकसान होईल, आता तुम्ही ओबीसी नेते म्हणून, राष्ट्रीय नेते म्हणून, अनुभवी नेते म्हणून बरंच काही साध्य केलेलं आहे. पुन्हा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या आशीर्वादाने तुम्ही मंत्री देखील झालेला झालेला आहात. आता थोडं पक्षाचाही विचार करा. म्हणजे तुम्ही बाहेर आता काही तुमची जीभ, जिभेची जी काही तलवार आहे ती फार काही चालू नका, त्याला लगाम घाला. हे अजित पवारांनी छगन भुजबळांना सांगितलेलं आहे. म्हणजे ही भीती जी आहे अजित पवारांना, ही मराठा वादळाची भीती आहे. eknathshinde यांना तर आहेच आहे. आणि मग हे दोन्ही नेते त्या अर्थाने आतून भरपूर मदत करत आहेत. भारतीय जनता पार्टीचे आमदार खासदार हे देखील मदत करत आहेत, पण बोलता येत नाही. म्हणजे फडणवीसांच्या पुढे कोण मान वर करून बोलू शकतं किंवा काय करू शकतं हे बोलू शकत नाही. ठराविक जे आहेत फडणवीस समर्थक, फडणवीस ब्रिगेड हे बोलते, प्रसाद लाड आहे, प्रवीण दरेकर आहे, परिणय फुके आहे, आता त्या कोण चित्रा वाघ आहेत, हे सगळं बोलतात आहे. बाकीचे कोणी बोलताना दिसत नाही. त्याचं कारण ते कसं आहे की आपण न बोललेलं बरं, आपण पक्षाचा काय आदेश येतो तो बघायचा. इकडं आपल्या मतदारसंघामध्ये आपल्याला ज्यांनी मतदान केलेलं आहे, ज्या मराठ्यांनी मतदान केलेलं आहे, आता ज्या वेळेला devendrafadanvis सांगतात की सोशल फॅब्रिक, सोशल फॅब्रिक फॅब्रिकचा निवडणुकामध्ये काही परिणाम होत नाही, आणि मग मराठ्यांनी मतदान केलेलंच आहे भारतीय जनता पार्टीला. मग ज्या नेत्यांना केलेलं आहे, ज्यांनी मतदान केलेलं आहे मराठा या भाजपच्या नेत्यांना, मग ते आता मुंबईमध्ये गेलेले आहेत, गावागावातले, तालुक्यातले, जिल्ह्यातले, मग त्यांची काहीतरी सोय आपण केली पाहिजे ही भावना नाही. आता काही उद्रेकाने ते काही मराठा आंदोलक म्हणायला लागले की यांच्या मंत्रा मंत्र्यांच्या बंगल्यावर व्यवस्था केली पाहिजे, अमुक ठिकाणी केली पाहिजे, आमदार निवासात केली पाहिजे. मग हे भाजपचे आमदार काय करत असतील? हे मदत करतातच आहे, हे फक्त जाहीर होत नाहीये. तर एकूण हे जे आहे त्या अर्थाने महायुतीमध्ये फूट पडलेली आहे असं निश्चितपणे म्हणता येईल. आणि मग महाविकास आघाडीमधले तर आहेतच बसलेले, कल्याण काळे, संजय जाधव वगैरे वगैरे सगळे खासदार, भरपूर मोठी यादी आहे ती आज रात्रीपर्यंत ती सगळी यादी तयार होईल. आणि दुसरीकडे महाविकास आघाडीच्या नेते राजकारण करत आहेत, त्यांचा त्यांना सगळी रसद पुरवत आहेत, रिसोर्सेसचा तपास घेतला पाहिजे असं मुख्यमंत्री eknathshinde, मुख्यमंत्री devendrafadanvis म्हणत आहेत. तर रिसोर्सेस रसद कुठून पुरवली जाते? तर ती बाजूलाच आजूबाजूला बसलेल्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून रसद पुरवली जातीये हे निश्चित. आणि त्या अर्थाने आपण म्हणून म्हटलेलो आहोत की फूट पडलेली आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.